मागील तीन चार दिवसात सोलापूर शहरात धमाकेदार पाऊस झाला. त्यामुळे संपूर्ण शहरभर जोराचा पाऊस झाल्याने सर्वत्र पाणीच पाणी दिसून आले. विशेषतः शहरातील सकल भागात आणि गटारी नाल्यांच्या ठिकाणी पाणी तुंबल्याचे दिसले. जुने विडी घरकुल येथील तुळजाई भोसले नगर, भारत नगर, चाकोते नगर, संभाजीराव शिंदे शाळा परिसर या ठिकाणी रहिवाशांच्या बोळात असलेले सर्व ड्रेनेज अक्षरशः भरून रस्त्यावर नदी नाल्याचे स्वरूप दिसून येत आहे. असे असताना महानगरपालिकेचे कोणतेही अधिकारी व कर्मचारी येथे येऊन पाहणी केलेली नाही अथवा थांबलेल्या पाण्याचा निचरा केला नाही असे दिसून येते. यामुळे या परिसरात असलेल्या नागरिकांचे या पाण्यामुळे बेहाल होत आहे. वृद्ध, अपंग व लहान मुलांना या साचलेल्या पाण्यातून वाट काढणे अवघड होत आहे. तरी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
लिंबाबाई लोंढे बोलते मी. आमचे लेकरं गटरचं पाणी सगळं घरात शिरायला, संडास बाथरूम करायला ती लेकरं संडास उलट्या. काय तर करा ह्याचं इला वाट कसं आहे.
कुठं बी गेलं तर काय इलाज करीन ते.
कुठं बी गेलं तर इलाज करणार ते, कोणापाशी गेलं तर कोण बी थांबी नाही ते.
आठ दिवस झालं भरपूर.
बरोबर आठ दिवस झालं हे असं घाण पाणी दरवाजात घरात शिरायला, संडासचं बाथरूमचं पाणी सगळं डेरणीच्या पोटून.